नमस्ते, माझं नाव नितीन सावंत. आपल्यासोबत आज आहेत सूर्यकांत शिंदे सर. या एन एस वेल्थच्या एक्सपिरियन्स शेअरिंगच्या जर्नीमध्ये आज आपलं आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांची आतापर्यंतची जर्नी, त्यांनी NS Wealth सोबत जो काही अनुभव घेतलेला आहे त्याच्याबद्दलचं. Thank you sir, तुम्ही या पॉडकास्टबद्दल वेळ दिल्याबद्दल. आणि तुम्ही ह्या पॉडकास्टची सुरुवात करत असताना सुरुवातीला तुमच्याबद्दल थोडंसं सांगा, तुम्ही काय करताय, कुठल्या क्षेत्रामध्ये आहात आणि कशा पद्धतीने तुमची लाईफ जर्नी आतापर्यंत चालू आहे.
मी प्राध्यापक सूर्यकांत जालिंदर शिंदे, राहणार जरंडी. पण सध्या मी गेली सव्वीस वर्ष झालं लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचं जे आदर्श महाविद्यालय आहे, ह्या आदर्श महाविद्यालयाच्या स्थापनेपासून एकवीस जून एकोणीसशे नव्याण्णवपासून मी शारीरिक शिक्षण संचालक म्हणजे फिजिकल डायरेक्टर म्हणून काम करतो. माझं शिक्षण आहे B S C, B P Ed, M P Ed, C I T M P Ed झालं आहे. पी एच डी माझं आता सबमिशन झालेलं आहे. सव्वीस वर्ष झाले यशस्वी मी वाटचाल म्हणजे त्या क्षेत्रामध्ये काम करतो.
क्रीडा क्षेत्रामध्ये काम करताय तुम्ही. आज आपण तुमच्या तालमीमध्येच बसलेलो आहे की रिअली तुम्ही जे काही स्वतः काम करतायत आणि प्रत्यक्षात तुमच्या लाईफमध्ये तुम्ही मुलांना स्वतःच्या या क्षेत्रामध्ये आणलं आणि एक यशस्वी पारी तुमच्या जीवनाची आणि तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तींना हे घडवून एक एक्झाम्पल सेट केलं क्रीडा क्षेत्रामध्ये की फक्त शिकवणे नाही तर स्वतःमध्ये आणि इम्प्लिमेंट करून दाखवलं. तुमचा मुलगा आज या क्षेत्रामध्ये चांगल्या स्तरावरती खेळतोय आणि होप्स आहेत की ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी खेळेल तो एक दिवस, आणि ही माझी रिअली एक इच्छा असेल आणि तुम्ही खरंच ते करू शकता अशी मला आशा आहे. आज तुम्ही एन एस वेल्थ सोबत दहा वर्ष झालं असोसिएटेड आहात, तर तुमच्या एन एस वेल्थमध्ये येण्याच्या अगोदर फायनान्शियल काय असे चॅलेंजेस तुम्ही अनुभवास आले आणि मग तुम्हाला वाटले की आता मला कोणीतरी ॲडवाईसची गरज आहे, काही सांगू शकता त्याच्याबद्दल?
मी त्याचं साधं तुम्हाला उदाहरण सांगेन तर की नव्याण्णवला मी महाविद्यालयामध्ये लागलो. त्यानंतर प्रक्रिया असते महाविद्यालयाची की प्लॅनमधून नॉन प्लॅनमध्ये जाणं, ग्रँटेबल प्रोसेस. ग्रँटेबल होतं, त्यामुळे दोन हजार तीन चारला ग्रँटेबल कॉलेज ग्रँटेबलमध्ये आलं. दरम्यानच्या काळामध्ये काय उलाढाली झालेल्याच होत्या, त्याचे मी एक दोन तीन वर्ष त्यामध्ये गेले.
हम्म.
आठ नऊ नंतर मी प्लॉट घेणं, कुठे शेतात इकडे तिकडे खर्च करणं, पण मी तुमची भेट मला दोन हजार दहा अकराला झाली.
बरोबर.
तर साधं उदाहरण म्हणजे बऱ्याच सगळ्या शिक्षकांनी गाड्या घेतल्या, टू व्हीलर फोर व्हीलर घेतली होती. तुम्ही मला फक्त सांगितलं, मी फक्त तुम्हाला विचारलं सर मी गाडी घेऊ शकतो, तर का नाही घेऊ शकत तुम्ही? ह्याच महिन्यात बुक करा, फेब्रुवारीमध्येच तुम्ही सांगितले की गाडी तुम्ही घ्या, मी गाडी घेतली. मी अजून काही काही लोकांनी म्हणजे ते धाडस केलं नाही. मी साधं उदाहरण असं आहे की आपल्याला फायनान्शियल प्लॅनिंग करत असताना गुरुविना कोण दाखविल वाट, म्हणजे हे गुरुची आवश्यकता हे खूप गरजेचे आहे आणि ते तुम्ही माझ्या ह्याच्यामध्ये आला आणि अनेक अडचणी मला आल्या. त्या अडचणीमध्ये तुमच्या फायनान्समुळं, तुमच्या सल्ल्यामुळं मी त्यातून म्हणजे काही तुमच्या मार्गदर्शनाशिवाय मी काही निर्णय घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथं मी थकल्यानंतर परत तुमचंच मला मार्गदर्शन घ्यावं लागलं आणि परत मला ती गाडी रुळावर आणण्यासाठी तुम्हीच मला मदत केली.
हो.
असं ते म्हणजे
बरोबर. सो फायनान्शियल प्लॅनिंग आज बऱ्याच वेळा करत असताना तुम अ, तुम्हाला हा अनुभव येत असेल की डिसिप्लिन राहावं लागतं. आज तुम्ही हे डिसिप्लिन राहत असताना तुम्हाला असे काही अ, अनुभव आहेत जे की मला वाटलं की हा माझा अनुभव सुंदर अनुभव आला मला की फायनान्शियल ॲडवाइस घेत असताना, असं काही आहे जे तुम्ही शेअर करू शकता?
फायनान्शियल ॲडव्हान्स घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आम्हाला हे माहीतच नव्हतं की आपल्या म्हणजे माझं काय म्हणजे एखादं घर बांधायचं असेल तर घर बांधत असताना किती स्क्वेअर फीट बांधायचं आहे, कुठल्या दर्जाचं बांधायचं आहे, म्हणजे इंटेरियर काय आउट, म्हणजे त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या सगळ्या सगळ्याची माहिती तुम्ही सुरुवातीला घेता. म्हणजे उदाहरणार्थ फॅमिलीमध्ये कुटुंबामध्ये व्यक्ती किती आहेत, त्यांचे वय काय आहे, त्यांचे बाबा दैनंदिनी म्हणजे काय आहे, या आरोग्याच्या संदर्भामध्ये त्यांच्या काय अडचणी आहेत का, किंवा कुटुंबामध्ये मला आता उदाहरण माझ्या कुटुंबाजवळ आमचे आई वडील दोघंजण आणि आणि आम्ही कुटुंबामध्ये चौघजण, आमचे दोन मुलं, या सगळ्यांची माहिती घेऊन तुम्ही पहिल्यांदा माझा सेटअप घेण्याचा प्रयत्न केला.
खर्च काय?
दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही सुरुवातीला आम्हाला प्रत्येकजण ज्यावेळी पगार चालू त्यावेळी एल आय सीवाला आला, कोण I C I सीवाला आला, कोण एस बी आयवाला, म्युच्युअल फंड आला, कोण म्हणजे अनेक प्रोडक्ट आलेले होते आणि त्यातले काही मी घेतलेले पण होते.
प्रोडक्ट तुमच्यामुळे
पण तुम्ही आल्यानंतर ते सगळे त्याचे त्याला एकदा रुळावर आणण्याचं, त्याला व्यवस्थित मार्गक्रमण करण्याचं काम तुम्ही केलं आणि गोल सेट केला आणि त्या गोल सेटच्या प्रमाणे आपण अडचणीच्या वेळीसुद्धा आपण इन्व्हेस्टमेंट करत गेलो.
अच्छा. बरं.
गुंतवणूक ही किती महत्त्वाची आहे हे तुमच्याकडून आम्ही शिकलो. त्यामुळं ज्या काही आता ज्या आपण सगळ्या गोष्टी होत्या, आता तुम्ही मागे सांगितलं की क्रीडा क्षेत्रामध्ये मुलगा करतो, नाही म्हटलं तीस चाळीस हजार महिना, चाळीस हजार पन्नास हजार रुपये महिना खर्च होतो, पण काही कुठलीही अडचण येत नाही आपल्याला.
बरोबर. ही इन्व्हेस्टमेंट तुम्ही
दुसरा मुलगा आता इंजिनिअरिंग करतो, त्याला कुठली अडचण येत नाही. मध्ये वडिलांच्या दवाखान्याला, आईच्या दवाखान्याला पैसे, कुठलीही अडचण आपल्याला आली नाही.
हं, हं, हं.
कुठलाही त्यामुळं मानसिक त्रास, आर्थिक त्रास कुठलाही झाला नाही.
हं. छान.
त्याचं कारण आहे म्हणजे आर्थिक नियोजन. पण दरम्यानच्या काळामध्ये मलाच काय काय वेळा तुमच्यापर्यंत पोचू शकलो नाही.
हं, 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 हं.
तुमचे बरे तुमच्या फायनान्सचे मला सगळे सारखे फोन यायचे, परंतु माझ्या बाकीच्या व्यापामुळे, कॉलेजच्या स्पर्धेच्या व्यापामुळे मला काय काय वेळा मी तुमच्यावर संपर्क साधणार ही सुद्धा म्हणजे ती माझी अजून मी गती घेऊ शकलो असतो.
बरोबर. बरोबर. सो आज तुम्हाला हे महत्त्व जसं तुम्ही सांगितलं, तसं आज बऱ्याच वेळा तुम्हाला समाजामध्ये जी काही मुलं आहेत किंवा अ, अ, शिक्षक आहेत किंवा काम करत आहेत, यांना काय असा मेसेज देऊ शकता? फायनान्शियल प्लॅनिंग का गरजेचं आहे असं तुम्ही तुमच्या मते?
फायनान्शियल प्लॅनिंग करत असताना सगळ्यात महत्त्वाचं की जो करता आहे, जे म्हणजे इन्कमिंग सोर्स आहे, तो तो व्यक्ती हेल्दी राहायला पाहिजे आणि तो हेल्दी राहण्यासाठी त्याचा जो कॉन्फिडन्स आहे
हं. हं. ओके. हं.
तो कॉन्फिडन्स तयार करण्याचं काम तुम्ही श्री फायनान्सच्या म्हणजे माध्यमातून करताय. हे माझ्या बाबतीमध्ये उदाहरण आहे, तुम्ही कॉन्फिडन्स देताय. चला ठीक आहे, एखादी गोष्ट चुकली असेल पण काय अडचण नाही, आपण एक वर्षभरामध्ये सहा महिन्यामध्ये तुम्ही आपण ती कव्हर करून परत आपण गती घेऊ शकतो.
कव्हर. ओके. येस.
माझ्या पीपीएफच्या फंडामध्ये माझे पैसे होते तीन साडेतीन लाख रुपये, मध्ये अडचण होती म्हणजे ते त्यात आपण हे केले, पण परत आणि तुम्ही गुंतवणूक माध्यमातून असा समाजामध्ये अगदी रोजगार करणाऱ्या व्यक्तीने सुद्धा, तो शिक्षकच आहे असं पाहिजे, अगदी रोज रोजंदारी करणार सुद्धा आज सातशे आठशे रुपये हजार रुपये त्याला दिवसाला मिळते, म्हणजे महिन्याला जवळजवळ नाही म्हणजे पंचवीस ते तीस हजार त्याचा इन्कम आहे.
ठीक. बरोबर. ते कंप्लीट केलं. हं. बरोबर.
म्हणजे दहा ते पंधरा हजार रुपये जर त्यानं दैनंदिनीमध्ये सर कौटुंबात दहा हजाराची गुंतवणूक, पाच दहा हजाराची गुंतवणूक तो महिना करू शकतो.
बरोबर.
आणि ते जे गोल्स आहेत, म्हणजे जो एखादा शिकलेला एखादा चांगल्या गव्हर्नमेंट सर्वंट असेल, गव्हर्नमेंटमध्ये नोकरी करणारा माणूस जर अनप्लॅ प्लॅन ठेवून जर चालत नसेल तर एखादा रोजगार करणारा जर माणूस जर प्लॅन करून जर चालला तरी सुद्धा त्याच्या पुढे तो जाऊ शकतो.
हं. जाऊ शकतो.
ते कशामुळं? ते तुमच्या या काउन्सिलिंगमुळं, मार्गदर्शनामुळं.
आर्थिक आर्थिक नियोजन. सुंदर. सो गुड. सो तुम्ही आज शिक्षक म्हणून काम करत असताना बरेच शिक्षक आज तुमच्याबरोबर काम करतात, त्यांचे काही समज आहेत की इन्व्हेस्टमेंट बद्दलचे, त्यांना काय असा त्यांचे काय समज आहेत किंवा त्यांना काय असा मेसेज तुम्हाला द्यायचा आहे की आज एक्झाम्पल फी घेऊन आम्ही तुम्ही सल्ला देता किंवा आम्ही फी घेतो तुमच्या तुम्हाला सल्ला द्यायची, तर याच्याबद्दल काय तुमचं?
मी आत्ताच तुम्हाला सांगितले की रोजगार करणारा व्यक्ती सुद्धा आज ऐकून ऐक तुमचं ऐकून एखादा फायनान्शियल प्लॅनिंग करू शकतोय, परंतु एखादा उच्च शिक्षित आहे, शिक्षण खूप आहे, परंतु त्याच्या शंका कुशंका आणि लूज कॉन्फिडन्स किंवा मी शहाणा, माझंच त्या एखाद्या सब्जेक्टविषयी मला ज्ञान जास्त आहे, ह्या गोष्टी त्याच्यामध्ये अशा घर करून बसले त्या त्या घर केलेल्या गोष्टी बऱ्याच वेळा मी स्टाफमध्ये किंवा अशा ज्या वेळी अनेक मित्रमंडळी ज्यावेळी बसतो त्यावेळी त्यांनी मला विचारतात, बाबा कसं फायनान्स, मग व्यवस्थित असते.
हं, हं, हं. बरोबर. हं.
आता मला त्याचा साधं उदाहरणासाठी प्रत्येक आज चांगलं बेसिक असणाऱ्या माणसाचा शुगर, बीपी अमुक तमुक आहे, सारखं त्रास असतोय, झोप नाही, झोपेच्या गोळ्याकडे, पण माझ्या बाबतीमध्ये मी निवांत असतोय. ते कसं कारण मग नितीन सावंत सर.
<chuckles>
<laughs> म्हणजे मी वेळोवेळी सांगतो, शिक्षकांना असेल, मित्रमंडळ सांगतोय, तुम्ही नियोजन करताना तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि त्या मार्गदर्शनानुसार तुम्ही काम करा. पण त्यांच्यामध्ये सुद्धा अशा कल्पना आहे की त्यांना तुमच्यासारखी जी फायनान्स करणारी माणसं ग्रामीण भागामध्ये अजून आलेली नाहीत. तुम्ही त्या धाडसानं काम आज विटा शहरामध्ये गेली जवळजवळ दहा पंधरा वर्ष झालं, अगदी एक दोन आमच्यासारखे, मला वाटतं मी तुमच्यातला मला वाटतं फाउंडरचे एक दहा पंधराच्या मधला मी क्लायंट असेल.
बरोबर.
मी सुद्धा त्यावेळी माझ्या मनामध्ये सुद्धा काही शंका होते की नितीन सावंत सर गुंतवणूक करतायत, मग मला काय समजत नाही, कुठं गुंतवणूक चाललेली आहे, कशी गुंतवणूक चालली आहे, ऑनलाईन ऑनलाईन मला सुद्धा काही वेळा मी शंकेपोटी सरांना विचारलं की मला माझी गुंतवणूक किती झाली मला कळेल का, म्हणजे मला परत एवढा विश्वास निर्माण झाला.
की बस नितीन सावंत सर सांगतात ना का विषय त्यांच्या त्यांच्या त्यांनी आणि पुढं मार्गदर्शन घेत आहेत. इंटरनॅशनल लेवलला, जागतिक लेवलला काय घडामोडी होत आहेत अर्थशास्त्राच्या संदर्भामध्ये, गुंतवणूक, त्याच्यानुसार आपल्याला ते मार्गदर्शन करतायत किंवा आपल्याला ते बरोबर घेऊन जात आहेत. ह्या कल्पना स्पष्ट अजून उच्च शिक्षणामध्ये सुद्धा अजून आपल्या म्हणजे समाजामधले जे काही उच्चप्रभू लोक आहेत, चांगले इन्कम कोटीची उड्डाण घेणारे सुद्धा जे पाच पाच दहा दहा लाख रुपये महिन्याला सुद्धा इन्कम चांगला सोर्स करणाऱ्या व्यक्तीनं सुद्धा अजून फायनान्शियल प्लॅनिंग करता आलेलं नाही किंवा त्याच्यावरती विश्वास ठेवण्याची त्यांची अजून ती कल्पना किंवा त्यांची अजून ती मानसिकता तयार झाली नाही असं मला वाटतंय.
असणार. बरोबर.
म्हणून मी बरेच वेळा मला म्हणतो आमच्यातले मला वाटतंय प्राध्यापक डॉक्टर संजय सरांनी ते ऐकून ते तुम्हाला जॉईन होऊन ते आज चांगल्या पद्धतीनं त्यांचा मुलगा एक आज मेडिकलमध्ये म्हणजे त्यांनी फायनान्शियल प्लॅनिंग ऐकून चांगले अर्थशास्त्राचे प्राध्यापक आहेत, पण तरी सुद्धा ते फायनान्शियल प्लॅनिंग करताना ते मार्गदर्शन घेऊन ते करतायत.
काम चालू केलं.
असं सगळ्यांनी ते करावं जेणेकरून मग ते आपला भाग जेणेकरून ह्या
श्रीमंत हो. बरोबर. आज तुम्ही काम करत असताना तुम्ही बघितलं असेल की फायनान्शियल प्लॅनिंग करायच्या अगोदर आणि नंतर हा एक कॉन्फिडन्स तुमच्याकडे आला, एक पीस ऑफ माइंड जे तुम्ही बोलला की बऱ्याच वेळी आरोग्य जरी चांगलं असेल पण पीस ऑफ माइंड नसेल तर बरेचसे आजार येतात आपल्या जीवनामध्ये. हे घालवण्याचं काम फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये केलं. येस.
शंभर टक्के आज जर आपण समाजामध्ये बघितलं तर दोन मुलं दोन मुली किंवा एक मुलगा आणि एक मुलगी, कुटुंब तसं छोटं आहे, पण कुटुंबाचं जर आपण तुम्ही आता बोलताय ते अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की आर्थिक प्लॅनिंग करत असताना जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर आपण मिळवलेले जे पैसे आहेत दहा वीस दहा वर्ष वीस वर्ष तीस वर्ष आधी साठ वर्षापर्यंत आपण मिळवलेले पैसे पन्नाशी नंतर आपण सगळे त्या हॉस्पिटलमध्ये जवळजवळ तीस चाळीस टक्के आपण जी गुंतवणूक करणारे जे पैसे आहेत, तेच गुंतवणूक करणारे पैसे आपण काय करतो त्या मेडिकल क्षेत्रामधल्या त्या माणसाला मोठं करण्यामध्ये घालवतो.
बरोबर.
तेच जर आपण कुठलाही आर्थिक म्हणजे मानसिक त्रास किंवा आर्थिक त्रास होऊ नये म्हणून जर आपण मार्गदर्शन घेतलं, आपण एक जो जबाबदारी आपण सावंत सरांच्याकडे दिली, विश्वास दिला, आपण निवांत राहू शकतोय, आपलं कुटुंब हेल्दी राहू शकतोय की जेणेकरून आपण मेडिकल क्षेत्रामध्ये जे घालवणारे पैसे आपण आणि त्याचबरोबर म्हणजे आपला फायनान्शियल जो स्ट्रेस आहे तो स्ट्रेस काय करतोय, बीपी शुगरच्या माध्यमातून तो बाहेर येतोय आणि तो मग परत मेडिकल क्षेत्रामध्ये आपण पैसे घालवतोय.
फायनान्शियल स्ट्रेस
आणि मग आपला जो गोल आहे आपल्या ज्या शारीरिक आणि मानसिकच्या म्हणजे ज्या क्षमता आहेत त्याला मर्यादा कुठेतरी वयोमानानुसार मर्यादा येतात आणि मग आपण थकून जातो आणि त्यावेळी आपण गोंधळलेल्या स्थितीमध्ये असतो. तर ते गोंधळ गोंधळलेली स्थिती होऊ नये म्हणून आपण जर सल्ला चांगला घेतला, मार्गदर्शन चांगलं घेतलं तर निश्चित अशा पद्धतीनं आपण शंभर टक्के जरी नाही आपण गोलपर्यंत पोहोचू शकलो तर पंच्याऐंशी नव्वद टक्के तर आपण त्या गोलपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्यानं आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपलं श्री फायनान्स आणि त्याचे सर्वे सर्व आपल्याला नीत सावंत सर आपल्याला मार्गदर्शन करते त्याची मला पूर्णपणे खात्री आहे.
अवेलेबल आहे.
त्यामुळे मी निवांत असतो.
गुड. सो आता N S Wealth मार्फत ज्या तुम्ही सर्व्हिसेस आतापर्यंत ज्या घेतल्या, त्याच्या घेत असताना तुम्ही जर बघितलं असेल की आपल्या भागामध्ये पल्स, पॅन कार्ड अशा काही स्कीम्स आल्या आणि बऱ्याच लोकांचे पैसे त्याच्यामध्ये बुडले गेले, तर यांना काय मेसेज तुम्ही देऊ शकताल?
आता ह्या तर काय छोट्या तुम्ही सांगितलेल्या ह्या कंपन्या आता छोट्या छोट्या, आता बऱ्याच कंपन्या आहेत आपली सुरुवातीला सगळ्यात पॉप्युलर असलेली एल I सुद्धा अडचणीत आली. माझ्या वैयक्तिक दोन तीन एल I सीच्या पॉलिसी आपण त्याच्या लिक्विडेशनमध्ये आणून म्हणजे मोडून आपण त्याला काय प्लॅटफॉर्म वेगळा तयार करून आपण त्या, मला सुद्धा त्यावेळी भीती वाटतोय सर असाच निर्णय केलेला, पण तुम्ही बा बाकीचा सुद्धा कव्हर लावून, हेल्थ कव्हर लावून सुद्धा आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने करून हा करून आपण नियोजन करू शकतोय.
रिस्क कव्हर प्रॉपर केला ते ॲक्शन.
त्यामुळं ह्या अशा ज्या काही समाजामध्ये जे एजंट जे एजंट जे फपवलेली एजंटगिरी आहे आणि कमिशन बेसिसवर काम करणे, त्यांचं त्यांचं काम त्यांच्या पद्धतीने चालू द्या, आम्हाला तर त्यांच्याशी काय मत नाही. परंतु जे काही जसं आपण आज कोरोनानंतर हेल्थचं जसं अवेअरनेस झालं तसं अर्थ आर्थिक अवेअरनेस तयार करण्यामध्ये जे नितीन सावंत सरांचं काम झालं त्याला सगळ्यांनी साथ करून आपलं कसं त्यातून आणि भलं करून किंवा आपण कसं मोठं होईल याचा प्रयत्न प्रत्येकानं करणं गरजेचं आहे.
सर, हेल्थमध्ये आपण एक डेली एक्सरसाइज केली की एक आपली एक बॉडी तयार होते, एका दिवसात होत नाही. तसं आम्ही पैशाच्या बाबतीमध्ये एक सिप, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजे it's like a daily exercise. एक छोट्या एस आय पी, जसं तुम्ही बोललाय, रोजगार करणारा व्यक्ती सुद्धा महिन्याचे एक पाच हजार रुपये साठवून सुद्धा करोडपती होऊ शकतो वीस वर्षाच्या पिरियडमध्ये. ही एक डिसिप्लिन जसं सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट एस आय पीद्वारे मिळते, तसं हेल्थमध्ये तुम्ही सांगितलं की डेली एक्सरसाइज, एका दिवसामध्ये एक्सरसाइज करून कोणी म्हणजे बॉडी बिल्ड करू शकत नाही, त्याला सातत्य, वेळच्या वेळी त्याला रिव्ह्यू करणं हे गरजेचं आहे. म्हणजे एकदा केलं आणि बघत बसणं असा प्रकार न करता प्रॉपर गायडन्स घेऊन दरवर्षी प्लॅनिंग करणं, रिव्ह्यू करणं हे अतिशय गरजेचं होतं. आणि त्या बऱ्याच वेळा हा अनुभव घेत असताना तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये मी स्वतः ऍडवाइस केलेला आहे, परंतु आता माझी टीम तुमच्याशी बोलते, फॉलोअप घेते. हा अनुभव कसा आहे तुमच्या आतापर्यंतच्या जर्नीमध्ये?
बरोबर. आता तुम्ही सांगितलं की बाबा फ्रिक्वेन्सी, ड्युरेशन, इंटेन्सिटी, म्हणजे आपण जर वारंवारता जर त्या संदर्भामध्ये असेल आणि मी तुम्ही साधं उदाहरण सांगितले की आपण गुंतवणूक करत असताना थेंबे थेंबे तळे साचे. मी एकदमच पुढच्या वर्षी मी हे करेन, दोन हजार पंचवीसला मी माझं हे गोल आहे, सत्तावीसला मी हे करेन, म्हणजे पुढच्या वर्षी मी गुंतवणूक दहावं म्हणजे महिन्याला पाच हजार, पुढचं वर्ष नऊ, पुढचा दिवस, पुढचा क्षण आपला नाही. त्यामुळं गुंतवणूक ही थोडी का असेना पण ही गुंतवणूक ही खूप महत्त्वाची आहे आणि त्याचा त्याचा अवेअरनेस स्वतःमध्ये आणि कुटुंबामध्ये करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मी काटकसर.
काटकसरीमध्ये असं नाही की खाण्याची बाकीची काटकसर. काटकसर म्हणजे जो अवास्तव जो आपण जो पैसे खर्च करतोय चैनीच्या वस्तूच्या वर, त्याच्यावर जर आपण मर्यादा घातली, उदाहरणार्थ आपण तुम्ही सांगितले एक्सरसाइज, आपण गावातल्या गावात जर जायचं तर सारखं टू व्हीलरनं फिरलं, तेच आपण चालत गेलो, सायकलून गेलो तर ती सुद्धा एक मोठी छोटीशी गुंतवणूक होऊ शकते.
हं. बरोबर. हेल्थमधलं.
म्हणजे तेच आर्थिक सुद्धा गुंतवणूक होते. हेल्थसाठी तर ते देतो, पण आर्थिक सुद्धा गुंतवणूक होते ना, पेट्रोलची बचत होते.
बरोबर. बरोबर.
हे नियोजनाशिवाय
शक्य नाही.
शक्यच नाही. असं माझा म्हणजे आता ठाम म्हणजे विश्वास आलाय. त्यात सुद्धा मी अजून कमी पडतोय, कारण मला ज्या ताकदीनं तुमचं मार्गदर्शन मी घेऊन जे करायला पाहिजे ते अजून माझ्या हातनं झालेलं नाही. चालू आहे प्रयत्न.
चालेल. तुम्ही जो प्रयत्न केला म्हणजे it's really म्हणजे अप्रिसिएशेबल आहे की तुम्ही आज अ, शिक्षक म्हणून स्पोर्ट्समध्ये चांगल्या पद्धतीने काम करताय, तुमच्या हाताखाली मुलं घडतायत अ, य- नवीन पिढीतली. अ, एक अ, व्यावसायिक म्हणून तुम्ही आज एक अ, शेती प्लस त्याला जोडधंदा म्हणून पोल्ट्री व्यवसाय चालवताय सक्सेसफुली आणि प्लस मुलांना घडवणं, ह्या तिन्ही आस्पेक्टना डेव्हलप करणं हे तुमच्या अ, आतापर्यंत तुमचं यश, तुमचे एफर्ट्स हेल्थचे बद्दल असतील, मानसिकतेबद्दल, तेच एफर्ट्स तुम्ही पैशाच्या बाबतीमध्ये पण तुम्हाला अनुभवायला येतील, म्हणजे ते डाऊट नाही आहे त्याच्यामध्ये. हे सातत्य असंच अ, भविष्यामध्ये राहून द्या. अ, आणखी काही असं सांगायचं आहे की जेणेकरून अ, तुमच्या जवळचे रिलेटिव्ह, फ्रेंड्स यांना काही असा मेसेज की फायनान्शियल प्लॅनिंगच्या संदर्भात अ, काही मेसेज तुम्हाला द्यायचा आहे असं काही?
हो, कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला जर काम करायचं तर कमीत कमी दहा ते पंधरा वर्ष आपल्याला तिथं घालावं लागतं. म्हणजे आता आमच्या इन्व्हेस्ट करता, उदाहरणार्थ आमच्याच आता चिरंजीवचं उदाहरण मगाशी सांगितलं की ते दोन हजार म्हणजे दोन हजार तीनचा जन्म त्याचा, पण ते दोन हजार दहा अकरापासून त्या गोष्ट कुस्तीच्या गोष्टीमध्ये तो मागला आणि दोन हजार सोळापासून गती घेतलेली.
इन्व्हेस्ट करायला. ओके.
दोन हजार सोळापासून ते आज पंचवीसमध्ये एकही दिवस असा नाही की तो एक्सरसाइज केला नाही आणि त्याला त्याच्याकडे सकाळी आणि संध्याकाळ आणि त्याच्या खुराकाकडे लक्ष दिलं नाही. असं कुठेतरी एका दिवशी लग्न कार्यक्रम असेल तरच, नाही तर मग तो उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या, दिवाळी असू द्या, दसरा असू द्या, त्याचं प्रॅक्टिस आणि ते सतत चालू आहे. मग त्याची मग ती कशी मेथीची झाडं आपण लावले की दहा पंधरा दिवसात त्याचा रिझल्ट आहे. पण किंवा कलमी आंबा लावल्यानंतर आपण एक बाबा वर्षा दोन वर्षामध्ये आपण ते परताव घेऊ शकतोय, पण शंभर दीडशे आंबा. पण मोठा जर आंबा आपण लाव मोठं जर आंबा जुने जे आंबे झाड होते, वाण होते, ते जर लावले तर पाच वर्षांनी चालू होते, पण दहा दहा वीस वीस हजार आंबे. तसंच गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये की कुटुंबामध्ये गुंतवणूक करत असताना आपण नितीन सावंत सरांच्याकडे गेलो, महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये, एका वर्षात, एक वर्ष असं लागतं की सगळे आपल्याला त्यांचे ते तुमचा प्लॅटफॉर्म तयार करायला एक वर्ष लागते.
हं.
सगळे कौटुंबिक माहिती घ्यायला, म्हणजे सगळे त्याचे हेल्थचे सगळे रिपोर्ट घ्यायला, बाकी सगळ्या गोष्टी तुमच्या करायला जवळजवळ नाही म्हणतं महिना दोन तीन दोन तीन महिने यात सगळे जातात. आर्थिक सगळ्या बाबी सगळ्या एका ठिकाणी करायला, नंतर मग प्लॅनिंग करून तुमचे गोल्स काय आहेत, मुलांचे शिक्षण काय आहे, बाबा आणि दहा वीस वर्षांनी वडिलांचं किंवा तुमच्या फॅमिलीचं आरोग्यासंदर्भामध्ये काय प्रॉब्लेम येणार आहेत, मुलांची लग्न आहेत, मुलांसाठी बाबा आता जॉब नाही, काय व्यवसाय निर्माण उभा करायचा, या दृष्टीने जर आपण वाटचाल करायला तर गुंतवणुकीशिवाय पर्याय पर्याय नाही. आणि ती गुंतवणूक आपण योग्य दिशेनं, योग्य मार्गदर्शन मार्गदर्शन वगैरे केली तर ते आपल्याला यश सहज आणि सुलभ मिळते. तर मी आता बघायला लागलो, मी काही खूप एवढा मोठा यशस्वी झालो असं म्हणत नाही, परंतु जे काय आहे ते म्हणजे आरोग्य तर आता आमच्या कुटुंबाचं म्हणजे आरोग्य संपन्न आम्ही जीवन जगतोय, ते फक्त आर्थिक प्लॅनिंग.
हा का?
कुठलीही भयभीती आम्हाला आता कुठली वाटत नाही की बाबा उद्या जाऊन समजा काय अडचण येईल, अडचण आली तर आपण कसं करू, काय अडचण येईल, आणि आली तर मग सावंत सरांनी सांगितल्याप्रमाणे ते आपण ॲक्शन आपण घेऊ शकतोय.
ॲक्शन घेऊ शकतो. Fantastic. So thank you sir, तुम्ही अ, वेळ दिल्याबद्दल आणि तुमच्या ह्या अ, तुमच्या घराच्या बाजूला असणाऱ्या तुमच्या कुस्ती केंद्रामध्ये आम्हाला हा एक पॉडकास्ट शूट करायची संधी मिळाली की जो तुमचा अ, म्हणजे कर्मभूमी आहे अ, तुमच्या आणि तुमच्या मुलांनाही ते प्रेरणादायी असं तुम्ही उभा केलं आणि thank you तुम्ही अ, ही संधी.
सर तुमचं मी या ठिकाणी आभार मानेन की तुम्ही एवढ्या म्हणजे इंटर लेवलला इंटरनॅशनल लेवलला काम करत असताना एका तास सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातल्या तासगाव तालुक्याच्या पूर्व भागात म्हणजे तासगाव तालुक्यातलं शेवटचं गाव आणि सांगली जिल्ह्यातलं सुद्धा शेवटचं गाव, जिथून आता सोलापूर जिल्ह्याचं बॉर्डर चालू होते. इकडे खानापूर तालुका आहे, इकडे कवठेमहांकाळ तालुका आहे, लगेच इथं आता खाली गेलं तर शुक्राचार्य आटपाडी तालुका लागते. अशा या छोट्याशा गावामध्ये तुम्ही आमच्या कुटुंबामध्ये तुम्ही आला, तुम्ही माझी मुलाखत घेतली, तुम्हाला मला या ठिकाणी खूप मग या आनंद वाटतो या गोष्टीचा. तुम्ही एवढ्या वेळात वेळ काढून तुम्ही आलात आणि जे काही तुमच्या कुटुंबाचे आम्हाला तुमच्या श्री फायनान्सच्या आम्हाला कुटुंबाचे मेंबर करून घेतलात आणि वेळोवेळी तुम्ही आम्ही चौकशी करत असता किंवा कधीही फोन केला आहे आणि मेसेज केला आहे आणि तुमचा रिप्लाय परत आला नाही असं कधीही झालं नाही. त्यामुळं आम्हाला सुद्धा आता सवय अशी लागली आहे की अपडेट आपण असणं गरजेचं आहे.
बरोबर.
आपले जे काही ड्रॉबॅक्स आपले आपण जे अपडेट्स असायला पाहिजे त्याच्यामध्ये तुम्हाला बघितल्यानंतर आम्हाला प्रेरणा.
हं.
उदाहरणार्थ तुम्ही मध्ये सांगायचं मी एवढं जे म्हणजे बेचाळीस हाफ मॅरेथॉन केली, फोर मॅरेथॉन केली, म्हणजे बरोबर लॉंग डिस्टन्सची सायकलिंग केलं. मी क्रीडा शिक्षक असताना सुद्धा मध्ये पाच सात वर्ष मी माझ्या बाकीच्या कामामुळे माझ्याकडे हेल्थकडे, पण गेल्या दोन तीन वर्षामध्ये परत मी हेल्थकडे लक्ष घालून परत आणि शारीरिक म्हणजे फिटनेसकडे, बाकी सगळ्या गोष्टीकडे वेळ देऊ शकलो की तुमच्यामुळे तुम्ही आलात.
करू शकतो. Yes.
मार्गदर्शन तुमचं तर वेळोवेळी असतंच, परंतु तुम्ही या ठिकाणी आला त्याबद्दल मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं तुमचं मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
Thank you. इथून पुढे असंही तुम्ही आमच्यासोबत अ, अ, राहा आणि आमच्या ऑर्गनायझेशनच्या विजन आहे जे पाच करोड लोकांना श्रीमंत बनवायचे आहेत, याच्यामध्ये तुम्ही हातभार लावचाल एवढंच.
नक्कीच.
Thank you very much.